नमस्कार मित्रांनो, खरं तर राजकारणामध्ये बऱ्याचदा गंभीर विषय घडत असतात, परंतु आज थोडासा मजेशीर विषय घडलाय. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे बंदूक रोखून उभे होते प पत्रकारांच्या दिशेने आणि तेव्हा अजित पवारांनी सज्जड दमच भरला, महायुतीच्या नीट बातम्या लावा नाहीतर आम्ही दोघं तर उडवून टाकत असतो सगळ्यांना. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, खरं तर फडणवीसांनी एक बंदूक उचलली आणि बंदूक नेमकी कशी चालवतात हे ते बघत होते. त्याच वेळी त्यांनी पत्रकारांच्या दिशेने बंदूक रोखली. नंतर अजित पवारांनीही एक बंदूक उचलली. ए के फोर्टी सेवन अजित पवारांनी उचलून पत्रकारांच्या दिशेने परत नेम धरला आणि म्हणाले की जर तुम्ही महायुतीच्या नीट बातम्या दिल्या नाही तर आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवूनच देत असतो, आणि एकच हशा पिकला. खरं तर राजकारणामध्ये गंभीर विषय आपण नेहमीच ऐकत असतो. अजितदादा तसे फार गंभीर आणि स्ट्रिक्ट नेते म्हणून ओळखले जातात, शिस्तप्रिय नेते म्हणून ओळखले जातात, परंतु अजित पवार आपल्या वेगवेगळ्या हास्यशैलीने इतरांना हसवतही असतात. त्यातलाच काहीसा हा किस्सा.
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून लावू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.